परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 26 एप्रिल. श्रद्धा आणि विश्वासाचे महत्त्व. श्रद्धेने आणि विश्वासाने नेहमी सुख आणि निश्चिंतता लाभेल. भगवंत म्हणतात, श्रद्धामयोयम पुरुषः. हा सगळा जगडव्याळ पसारा केवळ श्रद्धेवर चाललेला आहे. श्रद्धा नसलेला पुरुष सापडणे अशक्यच आहे. सर्वसामान्यपणे श्रद्धा प्रत्येकाच्या ठिकाणी असते. अगदी संसारापासून सुख मिळेल ही देखील श्रद्धाच आहे. जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांबरोबर संसार करायला सुरुवात करतात तेव्हा त्यांना कोणत्या तर्काचा निश्चित आधार असतो की आपला संसार नीट चालणार आहे? श्रद्धेनेच ते एकत्र येतात. तसेच घरदार, मुलेबाळे यांपासून सुख मिळेल, मुलगा म्हातारपणी सांभाळेल, पैशामुळे सुख मिळेल म्हणून तो अधिकाधिक मिळवावा, साठवावा, ही देखील श्रद्धाच आहे. एखादा नास्तिक मनुष्य देव नाही असे म्हणतो तेव्हा देव नसला पाहिजे अशी त्याची केवळ श्रद्धाच असते. कारण देव नाही असे कधीही कोणीही आजपर्यंत सिद्ध करू शकलेले नाही. प्रपंची असो किंवा परमार्थी असो, त्याचा व्यवहार श्रद्धेमुळेच चालतो. श्रद्धा दृढ होण्यासाठी भगवंतांनी आपल्याला काय दिले आहे ते पाहावे. मानसशास्त्रीयदृष्ट्या असे पाहणे योग्यच आहे. त्यामुळे जीवनात सकारात्मक भाव वाढीला लागतो. अशा प्रकारे भगवंतांची कृपा पाहत असताना आपल्या व्यक्तिमत्वामध्ये असलेली अपूर्णता कमी होऊ शकते. श्रद्धा, विश्वास वर्धिष्णू होण्यासाठी भगवंतांची प्रार्थना करावी. प्रार्थनेमध्ये अंतःकरण ओतायला शिकावे. भगवंतांच्या अस्तित्वावर पूर्ण विश्वास ठेवावा. वरवरचा विश्वास ठेवून चालू नये. आपले पूर्ण जीवन भगवंतांच्या हातात आहे अशी श्रद्धा ठेवून वर्तन करावे. भगवंतांची कृपा भाकावी. आपले दुर्गुण, खळमळ, विकार नाहीसे व्हावेत म्हणून त्यांना विनवावे. समर्थांच्या शब्दात बुद्धिदे रघुनायका असे आर्ततेने म्हणावे. देवाबरोबर सद्गुरूंकडेही प्रार्थना करावी. सद्गुरू आणि देव यांच्यात फरक करू नये. स्वतःबरोबर सर्व मानवजातीकरिता संपूर्ण चराचर सृष्टीसाठी सुद्धा कल्याण चिंतावे.
प्रार्थनेमुळे विकार कमी होतात, आंतरिक शक्ती वृद्धिंगत होते, आपले मन आणि बुद्धी ईश्वर भावाने पवित्र विचारांनी भरून जायला मदत होते, चित्तशुद्धी होते, अंतःकरणात भक्तिप्रेमाचा उदय होतो. सद्गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून त्यांनी दिलेले तत्वमसी हे वचन अंतःकरणात पक्के धरून साधकाने ध्यानाला बसण्यास सुरुवात केली तर विचार कमी होऊ लागतात, मनाचा लय घडतो, आत्मस्वरूपाची ओळख होते. परिणामतः सर्वत्र परमात्मदर्शन घेणे सुलभ होऊन जाते. ध्यानाबरोबरच विश्वासाने घेतलेल्या नामामुळे राम सर्व ठिकाणी भरून आहे अशा प्रकारचा भाव दृढमूल होतो. अशा प्रकारे सद्गुरूंनी दिलेल्या ध्यान अथवा नामस्मरणासारख्या साधनांनी आपला व्यवहार अधिक प्रेममय, तरल, सहृदय, उत्तम प्रकारचा होऊ लागतो. अशा प्रकारे श्रद्धा आणि विश्वासाचे सर्वच जीवनामध्ये अतिशय महत्त्व आहे. त्या बळावर आपण आपले ऐहिक व पारमार्थिक जीवन सफल करू शकतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.